नमस्कार मंडळी, तर आज आम्ही जात आहोत दक्षिण जर्मनीतील बाडेन वुर्टेमबर्ग या प्रांतातील Künzelsau या एक छोट्याशा पण खूप सुंदर अशा शहरात. आणि या शहराची खास अशी ओळख म्हणजे इथली Künzelsau बर्ग्बाह्न म्हणजेच आपली Mountain Train, जी की फ्युनिक्युलर आहे, जी शहराच्या मध्यभागात एक तालेक्यर नावाचं पठार आहे तिथल्या वस्तीशी जोडली जाते. तर ही जी ट्रेन आहे ती खूप जुनी नाही, तर ती एकोणीसशे नव्याण्णव मध्ये इथल्या सार्वजनिक सेवेत सुरू झाली. शहराच्या खालच्या भागातील जे रहिवासी आहेत, म्हणजे या पठाराच्या खालच्या भागातील, तर त्यांना ह्या ज्या काही पठाराच्या वरती वस्ती आहे त्याच्याशी जोडण्यासाठी म्हणून आणि सहज पोहोचता यावं या उद्देशाने ही ट्रेन निर्माण केलेली आहे. तर ही जी ट्रेन आहे ना साधारणतः एक किलोमीटरचा अंतर पार करते, त्याबरोबर एकशे सत्तर मीटर उंचीवर चालते आणि या प्रवासासाठी लागतात साधारणतः सात मिनिटे फक्त. आणि ही केवळ वाहतुकीचं साधन नाही, तर हे आधुनिक तंत्रज्ञानाचा एक अप्रतिम असा नमुना आहे. ही स्वयंचलित आहे आणि सर्वात महत्त्वाचे, ह्या ज्या काही रेल्वेच्या दोन गाड्या आहेत ना, त्या एकमेकांशी जोडलेल्या असतात. एक गाडी खाली उतरली की तिच्या वजनाचा वापर करून दुसरी गाडी वर खेचली जाते. म्हणजे पूर्णतः स्ट्रॉंग अशा दोरीचा किंवा रस्सीचा वापर करून हे तंत्रज्ञान चालते. आणखीन एक छान अशी गोष्ट म्हणजे या Künzelsau Mountain Trainची रचना जी आहे ना ती अतिशय सुंदर आहे. याच्या ज्या खिडक्या आहेत या रेल्वेच्या त्या प्रचंड मोठ्या आहेत की ज्यातून प्रवाशांना दररोजचा प्रवास करत असताना इथल्या ज्या खोल व्हॅलीज आहेत, आजूबाजूच्या दऱ्या, त्या तर दिसतातच, त्याचं मनमोहक दर्शन तर होतच, त्याबरोबरच सभोवतालचा हिरवागार हा जो निसर्ग आहे तो सुद्धा मनमोहक असतो. आणखीनच विशेष म्हणजे पठाराच्या वरती आणि खालती ज्या वस्ती वसलेल्या आहेत तर तिथल्या घरांचे सुद्धा अद्भुत असे दर्शन होते. त्याबरोबर शहराच्या मधोमध असलेले चर्च किंवा आजूबाजूचे रस्ते, पुलाच्या खालून वरतून जो काही निसर्ग, ह्या सर्व गोष्टींचे इतके मनमोहक आणि अद्भुत असे दर्शन जे आहे ते रोजच्या स्थानिक प्रवासांना इथे होते. त्याबरोबरच जे पर्यटक असतात ना ते सुद्धा खास हा अद्भुत असा आनंद घेण्यासाठी या ट्रेनचा उपयोग करतात. दुसरी एक गोष्ट म्हणजे ही जी ट्रेन आहे ही इको फ्रेंडली आहे. त्याबरोबरच Künzelsau या शहराला टिकाऊ आणि कार्यक्षम अशी सार्वजनिक वाहतूक पुरवण्यामध्ये तिचा मोठा असा वाटा आहे. या माउंटन ट्रेनचा मुख्य असा उद्देश म्हणजे अतिशय तीव्र अशा उतारा उताराच्या किंवा डोंगराळ प्रदेशामध्ये की जिथे साधी रेल्वे किंवा साधा रस्ता बांधणे सुद्धा अवघड आहे किंवा अगदीच अशक्य आहे, अशा भागांमध्ये वाहतुकीचा उत्तम असा पर्याय म्हणजे ही Künzelsau सारखी माउंटन ट्रेन. तर मंडळी, जर का कधी तुम्ही जर्मनीच्या या भागात आलात तर नक्कीच या माउंटन ट्रेनच्या अद्भुत प्रवासाचा आनंद मात्र जरूर घ्या.